नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या
व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी
A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
भाकरीचा काला. खमंग आणि झटपट होणारा भाकरीचा काला. नाश्ता रेसिपी म्हटलं तरी चालेल. काल रात्रीची एक भाकरी उरलेली होती, त्याचा मी दह्यातला काला करत आहे. दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि ते छान फेटून घेऊन त्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घालून दही छान एकजीव करून घेत आहे. ते ह्या भाकरीवरती घालून घेणार आहे, म्हणजे थोडीशी भाकरी मऊ होईल आणि आपल्याला छान भाकरी कुस्करता येईल. ही भाकरी भिजेपर्यंत आपण कांदा टमॅटो चिरून घेऊयात. तसं पाहिलं तर खूप शिळं खाऊ नये असं म्हणतात, परंतु रात्रीची भाकरी सकाळी नाश्त्यापर्यंत जास्त शिळी होत नाही म्हणून हा केलेला पदार्थ आहे. आता आपण छानपैकी भाकरी कुस्करून घेऊयात. अशी छान भाकरी कुस्करून झाल्यानंतर त्यामध्ये अजून थोडंसं दही घालायचं, थोडा कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मीठ आणि साखरेची चिमट असं घालून हे सगळं एकजीव करून घेऊयात. कुणी कुणी असा नुसताच काला कच्ची मिरची घालूनही खातात. A-1 Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून शेअरही करा. मी नेहमीच या काल्याला फोडणी देऊन खाते. आता आपण ह्याची फोडणी करत आहोत. अगदी एक दोन चमचे तेलामध्ये मोहरी, जिरे, हळद, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून छान फोडणी करून घेतलेली आहे आणि अशी गरम गरम फोडणी या काल्यावरती आता घालून घेत आहे. आता आपण हा काला चांगला कालवून घेऊयात, म्हणजे एकजीव करून घेऊयात. आपला काला तयार झाला सुद्धा. असा हा काला केला की लहानपणीची आठवण येते. मला तर हा काला खूप आवडतो. आणि असा मस्तपैकी फोडणी देऊन खमंग करायचा ना की मुलंसुद्धा अगदी आवडीने डिश चाटून पुसून अगदी काला फस्त करतात.
नेहमीच पोहे उपीट करण्यापेक्षा रात्री एक दोन भाकऱ्या जास्त करून ठेवायच्या आणि सकाळी असा काला करायचा, मस्तपैकी नाश्ता होतो. दुसऱ्या दिवशी जर बरीच घाई गडबड असेल तर आदल्या दिवशी ठरवून दोन भाकऱ्या केल्या तर हा नाश्ता अगदी सोपा आहे. अगदी पाच ते सात मिनिटात हा काला तयारसुद्धा होतो. मी तर नेहमीच हा काला खाते. अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच होतो हा काला. तुम्हीही करून बघा. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.